करंजाडेत महिलांसाठी लाठी-काठी स्पर्धा, महिलांच्या आत्मसंरक्षणाचा संदेश.
करंजाडे येथे शिवप्रतिष्ठान करंजाडे आणि शिवमावळे यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी लाठी-काठी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत लहान मुलींसह महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
या उपक्रमामागील मुख्य उद्देश महिलांना सक्षम आणि आत्मनिर्भर बनवणे हा आहे. महिलांनी स्वतःचे संरक्षण स्वतः कसे करावे याचे प्रशिक्षण या माध्यमातून देण्यात आले. दिवसेंदिवस मुली आणि महिलांवरील वाढते अत्याचार लक्षात घेता हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष सत्यजित पाटील, सुनील अंबावडे, संदीप पाटील, अविनाश ठोसर, राकेश कुसळे आदी मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.